झाले सकाळ आठ वाजून राहिले, उतरलीच नाही का दारू?
काय हो सकाळी सकाळी दिमाग खराब करून राहिली.
उठा, उतरा खाली. सकाळी उठलं का दारू, संध्याकाळी झोपलं का दारू. उठा. आई तर खाले पाहिजे नाही तो हा कामाले.
जास्त मुजरे करत आहे का? जा शंभर रुपये घेऊन ये माझ्यासाठी, दारू प्यायचा आहे मध्ये.
डबल चालले का ढोसाले? जराशी अक्कल ना आहे.
जा पहिले घेऊन ये, जास्त बोलू नको, जा.
पाचशे रुपये आहे माझ्याकडं, चिल्लर आहे का तुमच्याकडं?
आहे ना चारशे रुपये देऊ का?
आहे ना चारशे रुपये, ते पहिले खर्च करून या, मग मला माग जा. या ढोसून चांगली.
जा. ए प्राची ब्रश आण वा.
काय जे घेत बसा स्वतःच्या हातानं, सगळं हातात पाहिजे माणसाले.
जास्त बोलते वाटते, मला सुटून घ्यायला लागन. ब्रश कुठं आहे? जाऊ का मी? जाऊ नको.
जा ना, तुम्हाला तेवढंच तर धंदे आहे, जा आता जा.
ब्रश तर दे मग.
काही ब्रश करायला लागते, या ना तसेच ढोसून. दारूले ब्रश थोडी पाहिजे.
असं ना?
हो जा, जाता का नाही तुम्ही? जा जा हो लवकर.
जास्त काय बोलतो, जातो ना.
का जास्त बोल मला म्हणू नका काही, चुपचाप चालले जा.
चाललो.
जा लवकर जा. काही भांगीन करायचं नाही तुम्हाला, कोणी पाहत नाही मड्ड्या वानाचे हो. जा.
पाहत नाही माझ्याकडे अच्छे अच्छे चांगले चांगले तुला काय माहित.
काळा कुत्रही पाहत नाही तुमच्याकडं. जा.
चाललो.
पाहिजा पॅन्टाची चेन उघडी आहे.
तेरी झलक शर्मी के होने लगा न न न
येतो मग. हा झाले चारशे रुपये खर्च.
अबे
कौन है ये लोग?
काका
जाणार बा, जाणार घराकडे जाणं तू.
घरी नाही जात आता मी, स्विमिंग पूल मध्ये जातो.
जाणं जाणं.
बाय.
वहिनी वहिनी, दादा तिथं डोबऱ्यात पडू नाही.
हा हो का, हो का, थांबा आत्ताच जातो मी.
लवकर या.
हो.
मौसम बडा सुहाना.
काय करावं ह्या माणसाचं, अरे देवा रे. ए सुहाना मोसम काढू का तुमचा?
कुठं आहे तुम्ही?
अहो कोण होय व तू?
तुम्ही कुठं आहे तर माहित आहे का?
स्विमिंग पूल मध्ये आहे मी, स्विमिंग पूल मध्ये. आणि तू कोण होय मला म्हणणारे? हा तू होय कोण?
दारू नाही विसरत आणि मले कसे विसरले तुम्ही? तू कोण होय वाली? या बाहेरा, चला घरी चुपचाप.
मले नेणारे तू कोण होय? हा माय बायको तुला मारूनच टाकते. मला हात जरी लावला तर माय बायकोला डेंजर आहे.
इकडे या चुपचाप, चला.
हात नको सोड माझा हात. तुझ्याजवळ प्रूफ काय माय बायको आहे म्हणून तू सांग.
सकाळी चारशे रुपये खर्च करायला लावले होते ना, ठेवाय मी.
अरे तुझं वाटे तू बायको. आता चारशे खर्च झाले हा, आता घरी गेल्यावर शंभर पाहिजे मला. चल मग इथं पाणी आता आहे, आंघोळ करून दे माई.
चला बसा इथं, बसा खाली.
हा बस.
थोडा इकडून घ्या क्लोज.
एक दोन तीन. मैं तेरा जानू तू मेरी जानू.
लय जास्त झाली वाटते तुम्हाला.
अरे लय जास्त नाही झाली. चल ना तू स्विमिंग पूल मध्ये. अरे तू म्हणतो नेहमी स्विमिंग पूल मध्ये. चलो
मी नाही आत, डोबऱ्यातनी लोळून राहिले.
स्विमिंग पूल म्हणते ले आमच्या भाषेत. मग कुठं चालतं घरी?
घरी चला.
चल
कसं नशीब आहे का माया, तुमच्यासारखा नवरा भेटला. हा आहे जी तुम्ही नाटक्या मानाचे.
<laughs> चलो. काय झालं हो रडाले? हा ए
तुमच्यासोबत लग्न करून माझी जिंदगी खराब झाली.
माई पण झाली ना. तू लढते ती मी लढतो.
कायले कुत्र्यावानी रडून राहिले. थांबा, माझ्या पप्पालाच फोन लावतो ना.
लाव फोन. भेटतो कुठे बापाने? हा लाव.
हॅलो पप्पा, कसा नवरा करून दिला जी तुमच्या जवळ रोज दारू पिते.
हॅलो. हम्म.
आता त्या गोधडीत रो लोळत होता, पूर्ण पाणी पाणी गडुळाचं पाणी होतं तिथं लोळत होता दारू पिऊन.
हम्म. हम्म. देव देवर त्यांच्या तेवढा.
तिथून आणलं मी ना. बोला तुम्ही त्याच्यासोबत.
देवर त्यांच्या तेवढा. हॅलो.
हॅलो नमस्कार नमस्कार.
हा नमस्कार जवाई. हा तुम्ही पहिले काऊन नाही सांगितलं होतं लग्नाच्या आधी तुम्ही दारू पिता म्हणून?
अरे हो ते जाऊ द्या.
हा
तुम्ही सांगितलं होतं का का तुमची पोरगी रक्त पिते म्हणून मायवालं? मग तुम्ही कसे बोलून राहिले?
काय झालं? अहो, तुम्हाला समजत ते का?
घेऊन जा तुमच्या पोरीला तुम्ही.
तुम्ही काय करून राहिले?
जात नाही मी, घेऊन जा वाले.
काय दारू पिऊन कोणाचं भलं झालं हो?
तुमचा जीव घेतल्याशिवाय जाईन नाही मी.
अहो, नको जाऊ, मला बी तुझ्याशिवाय गमत नाही.
तू लाडकी बाई होय माझी. कुठेही काम केलं तर तू असं करतं ना, म्हणून मी आता असं केलं.
ठीक आहे मग, मी नाही देत तुम्हाला त्रास.
मी पण नाही पेरत आहे. दे मग डोकं दाबून द्यायला.